आता आपण अस्तरचा ब्लाऊज कटिंग करूया. उंची 32 आहे, 32 सेमी, त्यामध्ये 4 प्लस करायचे, 36. चेस्ट 92 आहे, त्यात 4 मिळून 27, 23 प्लस 27, इथे पण 27. हे असं रेघा आखून घ्यायच्या. 36, इथून पण तसंच. हे शोल्डर्स 15 आणि 92 ते पुढे सगळ्या पॅटर्न ब्लाऊजला मी 17च घेते उंची, आणि इथून 16. हे शोल्डर पट्टी जेवढी पाहिजे तेवढी, मी जास्त करून 8.5च ठेवते. उंची प्लस 2 घ्यायचे असतात, पण मी तसे करत नाही. जेवढी पट्टी असते 7 सेमी पट्टी आहे मागची, त्यात 2 सेमी प्लस करायचे. वरती जेवढं आहे 6 सेमी, इथे पण 6 सेमी. सरळ पट्टी आखायची. तर तुम्हाला गोल घ्यायचे ते गोल, यू घ्यायचं ते यू, पंचकोनी घ्यायचं तर पंचकोनी किंवा चौकोन, हे असं चौकोन कोणताही गळा घेऊ शकता. आपल्याला गोल पाहिजे. या इथून हा शेप द्यायचा, इथे 3 सेमी असा, नाही बघा 3 सेमी आलंय ना. हे झालं मागचा भाग. मी असे पॅटर्न काढून ठेवले आहेत, जशी साईज असेल तसे 3च पॅटर्न काढून ठेवले. आता हे पॅटर्न हे बघा असे लावून बघायचं, इथे हे कमी आहे तर मग नंतर कटिंग करताना हे एवढं कापून काढायचं. तर पहिलं हे बघा, हे पुढचा भाग काढला आहे. आता मी हे कटिंग करणार आणि मग हाताचा पॅटर्न काढणार. हे शोल्डर 1 सेमी खाली उतरवायचे. हे थोडं वरतीच घेतले, ते उंची कमी आहे ब्लाऊजची म्हणून ते वरती घेतले 1.5 सेमी. गळा साईड. हे झालं मागचा भाग, हे झालं पुढचा भाग. आता कटोरी काढूया. आता हा असा कपडा आहे, ह्या कपड्यामध्ये आपलं असा हात ही उंची पुरणार नाही, म्हणून हे आपण असा कपडा घ्यायचं, सरळ करायचं. हे बघा, उंची किती आहे हाताची, हाताची उंची 15 आहे. आपल्याला 2 घ्यायचे, 17 पाहिजे ना. तर हे याचं घेतलंय किती, छातीचा चौथा भाग 23. हे बघा 23. उंची किती 15, 15 प्लस 2 17. हे मी 3 इंच घेते म्हणजे 8 सेमी. आणि हात घेर 16 आहे, त्यात 4 20. याचा क्रॉस. आता कटिंग.
झाला हाताचा भाग. आता आपण कटोरी काढूया. हे बघा, आता कटोरीचा पॅटर्न आहे, माझ्याकडे सगळं तयारच असतं. झाली कटोरी. हे उंचीला कमी आहे म्हणून खालून थोडं कापून घेते. कमर घे 78, बघा, प्लस 4, हे 5 सेमी, हे 8 सेमी. हे झालं हात, कटोरी, योगपट्टी, मागचा भाग, हे पुढचा भाग. तुम्हाला जर असे पॅटर्न काढून पाहिजे असल्यास कमेंट करा, मी तुम्हाला हेही काढून दाखवेन पॅटर्न.